श्री देवी भागवत पुराण अध्याय 6, मधु व कैटभ यांच्या उत्पत्तीची कथा. ऋषी म्हणाले, हे सुता, तू म्हणालास की महासागरात विष्णूचे मधु व कैटभ यांच्याशी 5000 वर्षापर्यंत युद्ध झाले होते. त्या एकार्णवामध्ये दोन्ही दैत्यांचा जन्म कशा प्रकारे झाला, जेणेकरून ते उग्र स्वभावाचे आणि देवांनाही अजिंक्य होते? त्यांची उत्पत्ती आणि विष्णूकडून नाश कसा झाला ती कथा आम्हाला ऐकव. तुझ्यासारखं ज्ञानी वक्ता आणि आमच्यासारखे उत्सुक श्रोते असा हा संयोग प्रारब्धाच्या योगामुळे जुळून आला आहे. पशुसुद्धा जगत असतात व श्रम करीत असतात. ते विषयांचे अनेक प्रकारचे सुखही भोगतात, परंतु मूर्खाशी संबंध येणे हे विषापेक्षाही हानिकारक, तर पंडितांची भेट होणे हे अमृताप्रमाणे आहे.
पशूंना सत्सद्विवेक नसतो आणि मुक्तीचे ज्ञानही नसते. त्याचप्रमाणे ज्यांना हरिचरित्र ऐकण्यामध्ये रस नसतो त्यांना पशूच म्हणावे, हेच उत्तम. हरणासारखे पशु श्रवणाचे लोभी असतात, तर कान नसलेले भुजंगसुद्धा गोड नादावर मोहित होतात. पाच इंद्रियात दर्शन व श्रवण ही शुभ आहेत. श्रवणामुळे वस्तूचे ज्ञान व दर्शनामुळे चित्ताला आनंद मिळतो. विद्वानांच्या अभ्यासपूर्ण मताप्रमाणे श्रवणसुद्धा सात्विक, राजस आणि तामस अशा तीन प्रकारचे आहे. वेदशास्त्र वगैरेंचे जे श्रवण ते सात्विक, साहित्याचे श्रवण ते तामसी होय. पुन्हा विद्वान असे सांगतात की सात्विक श्रवणाचे पण तीन प्रकार आहेत, उत्तम, मध्यम आणि अधम. ज्या प्रकारच्या श्रवणाने मुक्तीचा लाभ होतो ते उत्तम, स्वर्गप्राप्ती होते ते मध्यम व विषयभोग मिळतात ते अधम. साहित्याचे सुद्धा असेच तीन भेद आहेत व ते नवरसात्मक आहेत. स्त्री संभोग सुद्धा तीन प्रकारांचा आहे. आपल्या स्त्रीशी केलेला उत्तम, वेशीचा मध्यम आणि परक्याच्या स्त्रीशी केलेला अधम होय. तसेच तामसपणा तीन प्रकारचे आहे. हिंसक लोकांशी केलेला संग्राम उत्तम, वैरांशी केलेले युद्ध मध्यम. उदाहरणार्थ पांडवांचे वैऱ्यांशी झालेले युद्ध आणि विनाकारण हतघाईवर येऊन केलेले अधम होय. तेव्हा हे बुद्धिवंता, या पुराणाचे श्रवण हे विशेष आहे. याने बुद्धी प्रगल्भ तर होतेच, शिवाय पापहरण होत असल्यामुळे ते उत्तम असे सात्विक प्रकारचे आहे. तर तू जशी पूर्वी द्वैपायन व्यासांकडून ऐकलेली आहेस तशीच ही पवित्र पुराणकथा आम्हाला ऐकव. सूत म्हणाले, हे भाग्यवान, खरोखर श्रवणाची आवड असल्यामुळे तुम्ही धन्य आहात आणि कथनाची आवड असल्यामुळे मीही धन्य आहे. ऐका.
जेव्हा त्रैलोक्य जलप्रलयात विरघळून गेले तेव्हा देवाधिदेव जनार्दन शेषाच्या शय्येवर झोपून गेले. त्यासमयी विष्णूच्या कानातील मळापासून दोन राक्षस उत्पन्न झाले. त्यांची नावे होती मधु व कैटभ.
ते दोघे पाण्यातच वाढत होते. ते पाण्यातच खेळ खेळत असत. एकदा त्यांच्या मनात असा विचार आला की कारणाशिवाय कार्य होत नसते, ही तर सृष्टीची परंपरा आहे. आधार घेतल्याशिवाय काहीही स्थिर होत नाही. तर मग हे सर्वत्र अमर्याद पसरलेले पाणी कशाच्या आधारावर आहे व ते कुणी बरे निर्माण केले असेल? आम्हाला कोणी निर्माण केले असावे? आमचे मातापिता कोण असावेत? काहीच कळेनासे झाली आहे. सूत म्हणाले, अशा तऱ्हेने ते दोघे विचार करीत असताना एकाएकी कैटभ बोलू लागला, अरे मधू, आपण या पाण्यात ज्या शक्तीमुळे स्थिर आहोत तीच महाशक्ती याचे मूळ कारण असणार. हे अमर्याद पाणीसुद्धा तिच्याच आधारावर आहे व आपण दोघेही तिच्यापासूनच उत्पन्न झालेलो आहोत. अशा प्रकारचे ज्ञान चित्तात झाल्यानंतर ते दोघेही असुर मोठ्या काळजीत पडले. त्यावेळी एकाएकी त्यांना अंतराळातून मोठी गर्जना ऐकू आली. त्यांनी तो शब्द लक्षात ठेवून त्याचे मनन सुरू केले. मग काही काळानंतर त्यांना आकाशात लखलखणारी वीज दिसली. तो निश्चित मंत्रच असावा व तेजोरूपाने आपल्याला त्याचे दर्शन झाले असे ठरवून त्यांनी एकाग्रतेने त्याचा जप आणि ध्यान करणे चालू केले. 1000 वर्षे अशी लोटून गेली तेव्हा ती परमाशक्ती प्रसन्न झाली. त्यांच्यावर अनुग्रह करावा या हेतूने ती परमाशक्ती आकाशवाणीद्वारे म्हणाली, हे दैत्य हो, मी तुम्ही केलेल्या तपश्चर्येमुळे प्रसन्न झाले आहे, तरी तुम्ही जे इच्छेला येईल ते मागून घ्या.
सूत पुढे म्हणाले, आम्हाला मृत्यू आमच्याच इच्छेप्रमाणे यावा असा वर त्या दोघांनी मागितला. तेव्हा आकाशवाणी झाली की माझ्या कृपेने तसेच होईल. तुम्ही दोघेही देव व दैत्य यांना अजिंक्य व्हाल. सूतांनी कथन सुरू ठेवले व म्हणाले, हा वर मिळाल्यानंतर ते दोघे अहंकाराने उन्मत्त होऊन जलचरांसह खेळू लागले. खेळात त्यांची दृष्टी कमळासनावर बसलेल्या ब्रह्मदेवावर पडली. त्यासरशी त्या दोघा असुरांनी ब्रह्मदेवाला युद्धाला ललकारले. ते म्हणाले, युद्ध करणार नसलास तर कमळ सोडून कुठेही निघून जा, कारण हे आसन तुझ्यासारख्या भित्र्याला योग्य नाही, हे वीरांसाठीच उत्तम आहे. तेव्हा ताबडतोब उठ. असे बोलणे ऐकून ब्रह्माजी काळजीत पडले. ते विचार करू लागले की मी तर तपस्वी आहे, मी यांचे पारिपत्य कसे करणार? अशा प्रकारे ब्रह्मदेवाचे विचारचक्र चालू झाले.
ब्रह्मदेवाने केली देवीची स्तुती. अध्याय 7. त्या दोघा दैत्यांना पाहून ब्रह्मदेव विचारात पडले. त्यांना सर्व ज्ञान असल्यामुळे ते सामोपचाराचा आणि दाम दंड भेद या उपायांचा विचार करू लागले. त्यांचे बळ किती असेल याचा अंदाज नसल्यामुळे युद्धाचा विचार त्यांनी रहित केला. त्यांना असेही वाटले की जर त्यांची स्तुती केली तर आपला दुर्बलपणा उघड केला असे होईल. यांना दान देण्याला हे पात्र नाहीत. आपला दुर्बलपणा उघड झाला तर हे निश्चितच मला मारल्याशिवाय सोडणार नाहीत. बरे, यांच्यात फूट पाडण्याचाही काही उपाय दिसत नाही.
तेव्हा आता विष्णुदेवाला झोपेतून उठवावे हेच उत्तम. ते निश्चितच मला संकटमुक्त करतील. अशा प्रकारे विचार पक्का झाल्यानंतर ते विष्णूची स्तुती करू लागले.
परंतु त्या स्तुतीचा काहीही उपयोग झाला नाही. विष्णू भगवान तसेच झोपलेले होते. मग ब्रह्मदेवाने विचार केला की श्रीहरी निद्राशक्तीमुळे घेरले गेले आहे म्हणून उठत नाही, तर मग आता काय बरे करावे? हे दैत्य तर मला मारण्यासाठी उतावळे झाले आहेत आणि मला तर काय करावे, कुणाला हाक मारावी तेच उमगेनं झाले आहे. असा विचार करीत असताना त्यांच्या अंतःकरणात एकदम प्रकाश पडला. ज्या शक्तीने श्रीहरींना असं निष्क्रिय बनवून ठेवले आहे तिलाच का रक्षणासाठी बोलावू नये? जो ज्याच्या ताब्यात असतो त्याचा तो दास असतो. यावरून ही योगनिद्रा हरीची स्वामिनी असून हाच म्हणजे श्रीहरीच तिचा दास आहे. जिने साक्षात श्रीहरींना सामान्य माणसासारखं झोपवून ठेवलं आहे, तेव्हा आता या योगनिद्रेची स्तुती करावी म्हणजे ती याला सोडील आणि हा युद्ध करेल. त्यानंतर ब्रह्मदेवाने निद्रादेवीची स्तुती करण्यास प्रारंभ केला. बराच वेळ स्तुती केल्यामुळे ती निद्रादेवी श्रीहरींच्या शरीरातून बाहेर पडली व श्रीहरींच्या पाठीमागेच उभी राहिली. निद्रादेवी श्रीहरींच्या शरीरातून बाहेर पडल्यामुळे श्रीहरींच्या शरीरामध्ये हालचाल सुरू झाली.
मधु व कैटभ्यांचा श्री विष्णुदेवाकडून युद्धात वध, अध्याय 9. सूत म्हणाले, त्यानंतर या श्री विष्णुदेवाच्या नाक, डोळे, हृदय, बाहू इत्यादी अवयवांमधून निद्रादेवी बाहेर पडली आणि आकाशात उभी राहिली. तेव्हा झांभ्या देत श्री विष्णुदेव उठून बसले आणि विष्णुदेवाने भीतीने थरथर कापणाऱ्या प्रजापतींना बघितले. तेव्हा विष्णुदेवाने ब्रह्मदेवाला विचारले की तुम्ही इथे कसे आणि तुम्ही भीतीने थरथर का कापत आहेत? तेव्हा ब्रह्मदेव म्हणाले, हे श्रीहरी, तुमच्या कानातील मळापासून अतिबलवान असे मधु व कैटभ या नावाचे दोन दैत्य उत्पन्न झाले आहेत. त्यांच्याच भीतीमुळे मी तुमच्याकडे आलो आहे. हे श्रीहरी, तुम्ही आता माझे रक्षण करा. तेव्हा श्रीहरी म्हणाले, तुम्ही निश्चिंत राहा, मी त्या दोघांनाही मारीन. त्यांचे आयुष्य संपले म्हणूनच ते युद्ध करण्यासाठी मजपाशी आले आहेत. तेवढ्यात ते दोघंही अतिबलवान राक्षस ब्रह्मदेवांना शोधत तिथे येऊन पोहोचले. अहंकाराने डुलत ते ब्रह्मदेवाला म्हणाले, अरे तू तिकडून पळालास तो यांच्याजवळ आलास काय? मुकाट्याने युद्धाला तयार हो, याच्यासमोरच तुला मारून टाको आणि मग सर्पाच्या अंथरुणावर झोपलेल्या यालाही मारू. तेव्हा एकतर आता युद्धाला तयार हो, नाहीतर हात जोडून तू आमचा दास आहेस हे कबूल कर.
सूत म्हणाले, हे ऐकून भगवान विष्णू म्हणाले की अरे तुम्ही माझ्याशीच युद्ध करा, मी तुम्हा दोघांचीही मस्ती आत्ताच उतरवितो. तुम्हाला बाळाची खात्री असेल तर युद्धाला उभे राहा. हे बोलणे ऐकल्यावर त्यांना फार संताप आला व पाण्यावरच उभे राहून त्यांनी युद्ध आरंभिले. एकट्या विष्णुदेवासमोर ते दोघेही आळीपाळीने लढत होते.
एक दमला की तो थांबे व दुसरा पुढे येऊन लढाई करी. ब्रह्मदेव आणि अंतराळातून देवी हे सर्व पाहत होते. ते दोघे न थकता लढत होते, पण विष्णुदेव मात्र थकत चालले होते. अशा प्रकारे 5000 वर्षे लोटली. तेव्हा विष्णुदेव त्यांच्या मरणाचा उपाय काय याचा विचार करू लागले. ते मनाशी म्हणाले, 5000 वर्षापर्यंत सतत युद्ध करूनही हे दमले नाहीत, पण मी मात्र दमलो. माझे शौर्य व शक्ती कुठे गेली? हे दोघे जण मात्र ताजेतवाने आहेत. यातील रहस्य काय असावे बरे? ते अशा विचारात गढलेले असताना ते दोघे दैत्य विष्णुदेवाला म्हणाले, अरे, जर तुझ्यात सामर्थ्य नसेल आणि युद्ध करू शकत नसशील तर हात जोडून आमचा चाकर झालास असे मान्य कर. आणि जर अजूनही इच्छा असेल तर युद्ध कर. तुला मारल्यानंतरच आम्ही या चार तोंडाच्या पुरुषाचा समाचार घेऊ. त्यावर विष्णुदेव मधुरवाणीने बोलू लागले, अरे, युद्धाचा सनातन धर्म असा आहे की थकलेला, भ्यालेला, पडलेला, शस्त्र टाकून दिलेला आणि लहान मूल यांच्यावर वार करू नये. 5000 वर्षे मी एकटा तुम्हा दोघांबरोबर लढतो आहे. तुम्ही मात्र आळीपाळीने विश्रांती घेता आणि लढत आहात. मला थोडी विश्रांती घेऊ द्या, नंतर मी पुन्हा तुमच्याशी न्यायानेच लढणार आहे.
सूत म्हणाले, विष्णूच्या बोलण्यावर विश्वासून ते दोघेजण अंमळ जरा लांब जाऊन उभे राहिले. तेव्हा चतुर्भुज विष्णू मनात ध्यान करून त्यांच्या मरणाचा उपाय शोधू लागले. ध्यानात त्यांना असा उलगडा झाला की त्या दोघा दैत्यांच्या इच्छेनुसार देवींनी त्यांना इच्छा मरणाचा वर दिला आहे, म्हणूनच ते कोणत्याही उपायाने मरणार नाहीत. तेव्हा श्रीहरींना वाटले की अरे वे, आपले सर्व कष्ट फुकट गेले. आता कितीही वर्षे युद्ध केले तरी हे मरणार नाहीत आणि युद्धाशिवाय हे इथून जाणार नाहीत व कायमचे दुःखदायक होऊन राहतील. बरे, देवीने सुद्धा हा विलक्षण असा वर देऊन ठेवला आहे की जणू त्यांना अमरच केले आहे. एखादा दुःखी किंवा मृत्यूच्या दारात उभा असलेला रोगीसुद्धा मरण मागणार नाही. मग हे सामर्थ्यशाली तरी मरणाची इच्छा का करतील? तर आता असे करावे की जिने हा वर दिला आहे तिलाच शरण जावे. ती प्रसन्न होणे हा एकच मार्ग शिल्लक आहे. असा विचार करून विष्णुदेव नजर उचलून पाहतो तर काय, ती कल्याणी देवी अंतरिक्षात उभीच होती. तिला पाहताच विष्णुदेव हात जोडून म्हणाले, हे सृजन, पालन आणि विनाश घडविणाऱ्या महामाये, अनादी निधने, भोग व मोक्ष देणाऱ्या चंडिके, शिवे, तुला मी नमस्कार करतो. तुझे सगुण तसेच निर्गुण रूपच मला कळत नाही, तर तुझ्या अगणित लीला मला कुठून समजतील? तुझा अतिकठीण असा प्रभाव मी अनुभवला की ज्याच्यामुळे माझी जाणीव हरपून मी झोपी गेलो. ब्रह्मदेवाने पुन्हा पुन्हा प्रयत्न केले तरी सर्व इंद्रिये कार्यक्षम न राहिल्यामुळे मी जागा होऊ शकलो नाही. हे घडले तुझ्याच प्रभावामुळे. आणि जेव्हा तू तो प्रभाव काढून घेतलास तेव्हाच मी जागा झालो आणि युद्ध केले. पण तुझ्या वरदानामुळे हे दोघे दैत्य कायम उत्साही आहेत व मी मात्र थकलो आहे. ते ब्रह्मदेवाला मारायला निघाले.
तेव्हा मी त्यांना मल्लयुद्धासाठी आव्हान दिले आणि या महासागरावर युद्धही केले. पण तुझे वरदान माझ्या ध्यानात आले आहे, म्हणूनच मी तुला शरण आलो आहे.
हे आई, आता मला मदत कर. मी निराश झालो आहे आणि तुझ्या वरदानामुळे यांना गर्व झाला आहे. हे तर मला मारायलाच टपलेले आहेत. तेव्हा आता मी कुठे जाऊ, काय करू? त्यावर देवीने हास्य केले आणि म्हणाली, हे विष्णू, तू पुन्हा युद्धाला उभा राहा. मी या दोघांना मोहात पाडते आणि तेव्हाच तू त्यांना फसवून आपला कार्यभाग साधून घे. असे देवीचे आश्वासक भाषण ऐकून श्री विष्णू त्या महासागरावर पुन्हा येऊन उभे राहिले. ते दोघेही श्रीहरींना पाहताच म्हणाले, हे वीरा, जरा थांबून विचार करून युद्ध कर, कारण यश किंवा अपयश या दोन्ही गोष्टी दैवाधीन आहेत. बळवंतांचा नेहमी जय होतो, परंतु दैव अनुकूल असेल तर दुर्बळ सुद्धा विजयी होतो. त्यामुळे विवेकी योद्ध्याने खंत व दुःख न करता लढावे. तू यापूर्वीही बऱ्याच दैत्यांचा जिंकले आहेस, यावेळास तू थकला आहेस. आणि एवढे सांगून ते मुठी आवळून युद्धाच्या पवित्रात उभे राहिले. अद्भुत कर्मा अशा भगवान विष्णूने त्यांच्यावर मुठीने मारा सुरू केला. त्या दोघांनीही श्रीहरींना त्याचप्रमाणे प्रत्युत्तर दिले आणि पुनश्च महासंग्राम चालू झाला. ते दोघेही माघार घेत नाहीत असे पाहून श्री विष्णुदेव मोठ्या दीनवाण्या नजरेने देवीकडे पाहू लागले. तेव्हा ती गुलाबी नेत्रांनी त्या दोघं दैत्यांकडे विषय भावनेने तिरक्या दृष्टीने पाहू लागली. या दोघांवरही तिच्या त्या पाहण्याने मोहिनी पडली आणि दोघेजण तिच्याकडे अनिमिष नेत्रांनी पाहत राहिले. ते दृश्य पाहून विष्णुदेव त्या दैत्यांना म्हणाले, अहो, आजपर्यंत मी पुष्कळ दानरांशी युद्ध केले आहे, पण तुमचे अपूर्व असे युद्धकौशल्य पाहून मी प्रसन्न झालो आहे. तरी तुम्ही जो पाहिजे तो वर मागून घ्या, मी तुम्हाला कोणताही वर देईन.
त्यावर ते दोघेजण आधीच कामभावनेने झपाटलेले असल्यामुळे त्या महामायेवरील दृष्टी न हटविता अत्यंत गर्वाने म्हणाले, अरे आम्ही याचक नव्हे, दाता आहोत. तू आम्हाला काय वर देणार? उलट हे वासुदेव ऋषिकेशा, तुझ्या शौर्यावर आम्ही प्रसन्न आहोत, तर तूच तुझी जशी इच्छा असेल तसा वर माग, आम्ही तुझी इच्छा पूर्ण करू. हे त्यांचे बोलणे ऐकून आनंदित झालेले विष्णुदेव म्हणाले, जर तुम्ही प्रसन्न आहात तर माझ्या हातून मृत्यू स्वीकारावा, ही माझी इच्छा मान्य करा. ही मागणी कानी पडताच ते दोघे क्षणार्धात भानावर आले आणि आपली वचनात गुंतवून फसवणूक केली म्हणून शोकाकुल झाले. मग त्यांनी विचार केला व इकडे तिकडे पाहून ते विष्णूला म्हणाले, तू दिलेल्या वचनाप्रमाणे वाग आणि जिथे पाणी नसेल अशा कोरड्या जागी आमचा वध कर. त्यावर भगवान श्री विष्णुदेवाने उत्तर दिले, अवश्य हे महाभागांनो, मी असेच करीन.
आणि श्रीहरींनी आपल्या मांड्या विस्तारल्या व म्हणाले, हे दानवांनो, पहा, ही कोरडी जागा, तुम्ही इथे देहत्याग करा, म्हणजे आपण दोघेही सत्यवचनी होऊ.
त्या दोघांनी स्वतःची शरीरे 1000 योजनांपर्यंत मोठी केली. तेव्हा आश्चर्यचकित झालेल्या श्री विष्णुदेवाने सुद्धा आपल्या मांड्या दुपटीने वाढविल्या. मग मात्र त्या दैत्यांनी आपली मस्तके मांडीवर ठेवली आणि विष्णुदेवाने सुदर्शन चक्राने त्यांचा शिरच्छेद केला. त्यांच्या दोघांच्याही मेदामुळे म्हणजे चरबीमुळे सर्व सागर व्यापला गेला आणि त्यावेळेपासून पृथ्वीला मेदिनी असे नाव मिळाले. याच कारणामुळे माती ही अभक्ष आहे. सूत म्हणतात, तुमच्या प्रश्नाप्रमाणे मी ही सारी कथा सांगितली. शहाण्या व हितेच्छू लोकांनी महाविद्या व महामाया हिचीच उपासना करावी. देव आणि दानव या दोघांनाही तिचीच उपासना इष्ट आहे. त्या परमशक्तीपेक्षा श्रेष्ठ या तिन्ही भुवनात काहीच नाही. मी तुम्हाला वेदशास्त्रांनी निश्चित केलेले सत्य त्रिवार सांगतो की त्या निर्गुण अथवा सगुण शक्तीचेच पूजन केले पाहिजे, तिचीच आराधना केली पाहिजे, तिचीच सेवा केली पाहिजे. श्री देवी भागवत पुराण अध्याय 6 ते 9 समाप्त.